नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण वॉटर सोल्युबल एकोणीस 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 याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यावेळेस आपण विद्राव्य खत याची चर्चा करतो त्यावेळेस शंभर टक्के पाण्यात विरघळण्याची ज्याची क्षमता असते त्याला आपण वॉटर सोल्युबल किंवा विद्राव्य खत असं म्हणतो. मग एकोणीस एकोणीस मध्ये कोणते कोणते कंटेंट आहे? तर मग एकोणीस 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 मध्ये नेमकं कोणते कोणते घटक आहे? तर एकोणीस टक्के नायट्रोजन, एकोणीस टक्के फॉस्फरस आणि एकोणीस टक्के पोटॅश हे आहे. मग आता हे तिन्ही समप्रमाणात आहे, तीनही सारख्या फॉर्मॅटमध्ये आहे आणि तिघांचं काम काय काय चालतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. जो नायट्रोजन असतो एकोणीस टक्के, तो नायट्रोजनचं काम पिकामध्ये ग्रीनरी मेंटेन करण्याचं असतं. पिकामध्ये ग्रीनरी मेंटेन करणं किंवा पिकाला हिरवेगार ठेवण्याचं काम हे नायट्रोजन करत असतं. त्याच्यानंतर वॉटर सोल्युबलमध्ये दुसरा घटक जो येतो तो फॉस्फरस, आणि एकोणीस टक्के फॉस्फरस जो असतो विद्राव्य खतामध्ये, त्या फॉस्फरसचं काम असतं जो बुंदा बुंदा असतो झाडांचा, तो बुंदा मजबूत करणं, फुटव्यांची संख्या वाढवणं आणि रूट झोन डेव्हलप करणं. हा रूट झोन डेव्हलप करणं हे फॉस्फरसचं काम असतं, जेणेकरून जास्तीत जास्त नवीन रूट्स डेव्हलप करणं, व्हाईट रूट्स डेव्हलप करणं, फुटवा पिकामध्ये आणणं, फळफांद्यांची संख्या वाढवणं हे फॉस्फरसचं काम असतं. त्याच्यानंतर जे एक तिसरं एकोणीस टक्के पोटॅश उरतं ते नेमकं काय काम करतं? तर एकोणीस टक्के जे पोटॅश उरतं ते पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, पिकांमध्ये काटकपणा आणण्याचं काम करतं. तुमच्या झाडांवर जर फळं असतील तर त्या फळांना साईज वाढवण्याचं काम करतं, आकार वाढवण्याचं काम करतं, फळांना शायनिंग आणण्याचं काम करतं. हार्वेस्टिंगच्या वेळेस जर तुमची फळं असतील तर त्या फळांना शायनिंग आणि चकाकी आणण्याचं काम करतं, कलर आणण्याचं काम हे पोटॅशचं असतं. अशा पद्धतीचं प्रत्येक न्यूट्रिएंटचं काम हे वेगवेगळं आहे. त्याच्यामुळे एकोणीस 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 याला स्टार्टर ग्रेड सुद्धा म्हणतात. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीस एकोणीसचा वापर हा मोठ्या प्रमाणावर होत असतो. त्यानंतर mosambi, संत्रा या पिकामध्ये फळगळीच्या दरम्यान सुद्धा एकोणीस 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 या पिकाचा या खताचा वापर जास्त होतो. त्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस पोटॅश महत्त्वाचा भूमिका बजावत असतं. आपल्या मालाला चकाकी आणणं असो किंवा फळांचा आकार वाढवणं असो, तर या कामासाठी पोटॅश काम करतं. आता एकरी एकोणीस एकोणीसचा वापर किती करायचा? तर एकरी शेतकरी बांधवांनो पाच ते सहा किलो एकरी याचा शिफारस आहे. त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन टप्प्यामध्ये हे पाच पाच किलो दोनदा किंवा तीनदा सोडू शकता. त्याच्यानंतर जर फवारणीच्या माध्यमातून आपल्याला एकोणीस एकोणीसचा वापर करायचा असेल तर तो पाच ग्रॅम प्रति लिटर एवढाच असतं. पाच ग्रॅमच्या वर तुम्हाला चालत नाही. पाच ग्रॅम प्रति लिटर एवढंच आपल्याला प्रमाण त्याचं फवारणीमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एकोणीस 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 हे वॉटर सोल्युबल खत कोणत्या खतासोबत चालत नाही, तर कोणत्याही कॅल्शियमयुक्त खतासोबत हे चालत नाही. ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे त्याच्यासोबत एकोणीस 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 हे खत चालत नाही, कारण कॅल्शियम आणि एकोणीस एकोणीस मधला जो फॉस्फरस आहे त्यांची एकमेकांसोबत रिॲक्शन होते आणि त्याच्यानंतर हे दोन्ही खतं जमिनीमध्ये फिक्स होतात, म्हणजे प्रेसिपिटेड होतात, जमिनीमध्ये तशीच पडून राहतात आणि आपल्या जमिनीचा पीएच हा वाढतो. त्याच्यामुळे दोन्ही खतं उपलब्ध होत नाही आणि जमिनीचा पीएच हा वाढून जातो. त्याच्यामुळे कॅल्शियमयुक्त कोणत्याही खतासोबत एकोणीस एकोणीस याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही झाली एकोणीस एकोणीस याबद्दलची थोडक्यात माहिती. आणि हो, पुढील आंब्या बहाराचं जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर ते आतापासून नियोजन करणं गरजेचं आहे, कारण हार्वेस्टिंग नंतरच आपण स्टोरेज पिरियडमध्ये जे काम करतो ते काम हार्वेस्टिंग नंतरच अठ्ठेचाळीस तासामध्ये सुरू होत असतं. तर जास्त वेळ न घालवता ज्या शेतकऱ्यांची हार्वेस्टिंग झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पुढील नियोजन करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपली बाग ही सॅनिटाईज राहील, निर्जंतुक राहील आणि बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी राहणार नाही, याची काळजी प्रत्येक शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बांधवांची बाग तुटून गेलेली आहे, फळं ही तुटून गेलेली आहे मार्केटला किंवा हार्वेस्टिंग झालेली आहे, अशा शेतकरी बांधवांनी तोडणीच्या किंवा हार्वेस्टिंगच्या नंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये एक फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक असणं आवश्यक आहे, कीटकनाशक आवश्यक असणं आवश्यक आहे, जेणेकरून ज्या ठिकाणी आपण ते फळ तोडतो त्या ठिकाणी बुरशीची लागण ही होत असते. कारण आता पावसाळी वातावरण आहे आणि पावसाळी वातावरणामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव त्या तोडलेल्या ठिकाणी होत असतो आणि त्या ठिकाणी बुरशीनाशक जाणं गरजेचं असतं. त्याच्यासोबत काही कीटकनाशक सुद्धा घेणं गरजेचं असतं. आणि पुढील आंब्या बहाराचं नियोजन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता.